रायगड जिल्ह्यातील शेकडो आदिवासी वाड्यांमध्ये स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता, पाणी, शिक्षण यांच्यासारख्या पायाभूत सुविधा पुरवण्यास कुचकामी ठरलेल्या शासकीय व्यवस्थेचे बळी आदिवासी ठरत असल्याचं सांगत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक आदिवासींनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्यासमोर आपल्या समस्यांचा पाढा वाचलाय. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खवसावाडी या आदिवासी वाडीत रॅलिस इंडिया लिमिटेड आणि टी सी एस आर डी मिठापूर यांच्या उन्नत ग्राम प्रकल्पाअंतर्गत शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवणकलेचं प्रशिक्षण घेतलेल्या बारा आदिवासी भगिनींना शिलाई यंत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते या शिलाई यंत्राचं वाटप करण्यात आलं. तर खवसावाडीच्या रस्त्यांसाठी लाखो रुपये खर्च करून रस्ताच अस्तित्वात नाही. याशिवाय सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराने सात कोटी बावीस लाख रुपयांचा ठेका घेऊन देखील रस्त्यांची कामं केली जात नाहीये आणि याबाबत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कार्यकारी अभियंता सारिका देसाई व उपअभियंता राजेंद्र खेडकर यांना वारंवार सांगून देखील रस्त्यांचे काम सुरू न केल्यामुळे चार पाच किलोमीटर पायपीट करून वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे आम्हा आदिवासींना उपचाराविनाच जीव गमवावा लागत असल्याचं वास्तव स्थानिक आदिवासी ग्रामस्थांनी या आपल्या मनोगतात व्यक्त केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.